जामखेड तालुक्यातील रत्नदीप मेडिकल कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे यांना अटक झाली नाही. आम्हाला आत्महत्येची परवानगी देण्यात यावी. आम्हाला आता त्रास आणि छळ सहन होत नाही. आमच्या सर्व मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला आम्ही बसणार आहोत, असा इशारा विद्यालयाचे सुमारे 400 विद्यार्थी विद्यार्थिनींनी दिला आहे. या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. मोरे हे मुलीचा शारीरिक पिळवणूक आणि त्यांना ब्लॅकमेल करतात. पहिल्या वर्षांपासून शेवटच्या वर्षापर्यंत सत्याची बाजू घेतल्यामुळे मानसिक त्रास देतात. जर फी नसेल तर गुण देण्यात येत नाही. कागदपत्रांची मागणी केली तर पैसे मागितले जातात. विद्यार्थिनींचा शारीरिक मानसिक छळ करतात. विद्यार्थिनींचाही विनयभंग करण्याचा प्रकार झाला. या प्रकरणाची चौकशी करून संस्था जळगाव कारवाई करण्याची मागणी करत विद्यार्थ्यांसाठी 2 तास जास्त केला.
मागच्या सेमिस्टरला मी बसची फी न भरल्यामुळे सरांनी मला जवळपास अर्धा तास बाहेर ठेवले होते, कारण मी बसची फी भरली नव्हती. मी तरी सरांना म्हटलं, सर मी उद्या देईल, नंतर देईल. सर बोलले नाही, जोपर्यंत तुम्ही बसची फीज कंप्लीट करत नाही तोपर्यंत तुम्हाला एक्झाममध्ये बसून दिले जाणार नाही आणि हॉल तिकीट पण दिले जाणार नाही.
ना आमच्याकडून ना कोरा बॉन्ड घेतलेला आहे आमच्या तिघींकडून, म्हणजे तिघी नाही, आमच्या चौघींकडून, की त्याची काहीच गरज नाही आणि त्या कोरा बॉन्डवरती आम्ही काहीच लिहिलं नाही, फक्त सिग्नेचर आहे आणि तिथं रजिस्टर आहे आमचे बॉन्ड आणि काहीच कारण नाही. आमचे फोन चेक करायचे, त्याच्यामध्ये काही भेटलं तर त्याच्यावरून ब्लॅकमेल करायचं. फोन चेक करायचं तर ॲक्च्युअली पर्सनल ह्याच्यात तुम्ही म्हणजे सेक्शनल नाही का याच्यात ते त्याच्यात जा ना, ते पर्सनलमध्ये जाऊन नाही का फोन चेक करणं, त्याच्यावरून टॉर्चर करणं. आमच्या कॅम्पसच्या बाहेर आमचं काही पण असू दे, त्याला काय संबंध, त्याच्यावरून तो टॉर्चर करतो भास्कर मोरे.
व्हॉट्सअपला पर्सनली मेसेज करतात. आता कोणी कोणत्या गावचं असेल तर त्यांना मेसेज करतात, मी तुमच्या गावाला जाणारे, सोबत यायचंय का? खूप तिथे सेक्शुअली पण हॅरेसमेंट झालेली आहे.
आणि sir, Ratnadeep medical foundation आणि रिसर्च सेंटरचे जे प्रेसिडेंट आहे डॉक्टर भास्करराव मोरे पाटील, ते पर्सनल मॅटर काही असेल, मुलीचा असेल किंवा मुलाचा असेल, तो ते सर जे आहेत ना ते आपलं काय म्हणतात टॉर्चर करतात आणि ते म्हणतात तुमचे इंटरनल मार्क्स मी कमी देईल आणि देतात सुद्धा. आणि ते पर्सनली टार्गेट करून मुलींना बॅक ठेवतात.
असा हा कुठलाही प्रकार नाही. आमचे कॉलेजमध्ये एकदा कॉलेजचे वर्किंग आवर संपल्याच्या नंतर ना कोणाशी कसल्याही प्रकारचा संपर्क केला जातो आणि जर काही इमर्जन्सी अशा पद्धतीचे काय मेसेज असतील तर जे कॉलेजचे ऑफिशियल ग्रुप आहेत ज्याच्यामध्ये सर्व टीचर असतात त्या ग्रुपवर आलेलं एखादं सर्क्युलर असेल तर त्या ठिकाणी पोस्ट केलं जातं. त्यामुळे जे केलेले आरोप आहेत हे त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थापोटी फी भरण्यास नाही म्हणून वेगळ्या पद्धतीने त्याला वळण द्यायचं, वेगळ्या पद्धतीवर दबाव आणायचा, आम्हाला बदनाम करायचं, संस्थेला बदनाम करायचं, हा जो एक त्यांचं षडयंत्र आहे ना, मला वाटतं तो षडयंत्राचा तो एक भाग आहे.
आता नुकतीच जी बैठक झाली.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar. शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील DP रस्त्यांसाठी म्हणजेच फेज 1 साठी 150 कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.